बघा, इथे समोरच एक जोडीने गुलाल घेतलेला आहे बघा. आता आपल्याला बघायला भेटेल कोणती जोडी आहे. चला आता जाऊया, विचारतो मी कोणता महादेवचा नंदी आहे बघा. बॅक कॅमेऱ्यामधून तुम्हाला दाखवतो पुढची.
दादा, आजच्या गुलालाबद्दल काय सांगाल?
काय नाही, आज आनंद आहे. मस्त गुलाल घेतला, पोरांचं नियोजन, बाकी काय.
कसं काय नियोजन ठरला होता?
तर मी पळलेलो होतो, मी आलो तेव्हा समजलं गाडी जमले, तो आलो तेव्हा.
तरी आपला भेटलेला आहे अड्ड्यामध्ये.
बाई, मस्त आज शरद मारली. आज आम्ही खूप खुश आहोत. आमच्या बैलांनी मस्त कमाल केली आज. आम्हाला जवळच गावाला जवळच होता हरिग्राम वाला. शरद मैत्री पूर्ण झाली आमची, एन्जॉय केला आम्ही बस.
बघा, इथे गुलालामध्ये गाडी मैत्रीपूर्वक रायबांनी गुलाल घेतलेला आहे. मैत्रीपूर्वक लढत झाली मित्रांनो.